नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विना अनुदानित शाळांना दिलासा, 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यात जमा होणार अनुदान, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता विना अनुदानित शाळांना दिलासा कशा पद्धतीने मिळालेला आहे व येत्या 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने अनुदान जमा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, विना अनुदानित शाळांना दिलासा, 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यात जमा होणार अनुदान. बघा, मुंबईच्या आझाद मैदानात मागील आठवड्यात विना अनुदानित शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू होते. या आंदोलकांना अखेर यश आले आहे. येत्या 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यात अनुदान जमा होणार असल्याची घोषणा राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत केली आहे. खाजगी विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा आणि कार्यरत शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना येत्या 1 ऑगस्टपासून वेतन अनुदानाचा पुढील टप्पा देण्यासाठी आवश्यक निधीस मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आली आहे. या वेतनासाठी दरवर्षी 970 कोटी आणि 42 लाख रुपये एवढा खर्च होणार आहे. राज्य सरकारने ऑक्टोबर 2024 मध्ये शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला होता. या निर्णयानुसार सुरुवातीला 20% अनुदान देण्यात येणार होते. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी झाली नव्हती. शाळांना प्रत्यक्ष निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. या निर्णयानंतर 2 अधिवेशन या ठिकाणी पार पडली. तसेच तिसरे अधिवेशन सुरू असतानाही सरकारकडून टप्पा अनुदानासाठी आवश्यक असलेली पुरवणी मागणी सादर करण्यात आली नव्हती. परिणामी शिक्षक समन्वय संघाने तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलनाचा पवित्रा घेतला. याच पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाकडून मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. खाजगी कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक. बीडमधील खाजगी शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी याबाबतचे निर्देश दिले आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभाग गुणवत्ता विकास आढावा बैठकीत याबाबतचे निर्देश दिले गेले आहेत. बघा, स्वयं अर्थसहाय्यित शाळातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे चारित्र्य प्रमाणपत्र हे संबंधित पोलीस विभागामार्फत करून घ्यावे.
विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी भेटी दिल्यास शाळा व्यवस्थापनाने ते सादर करावे. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गुणवत्ता वाढीसाठी विशेष अंमलबजावणी करावी, अशी सूचनाही यावेळी करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने विना अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळांना आता दिलासा मिळणार आहे. येत्या 1 ऑगस्टपासून शिक्षकांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.